विद्यार्थ्यांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत भाषिक घटकांवर आधारित खेळ. तुम्हाला कल्पना आहे विद्यार्थ्यांनो की आपण इयत्ता दहावीमध्ये भाषाभ्यास अंतर्गत भाषिक घटकांवर आपण काही स्वाध्याय बघत असतो. तर आपण भाषिक घटकांवर आधारित खेळ बघणार आहोत. तर भाषिक घटकामध्ये काय असते की समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वचन बदला आणि पारिभाषिक शब्द. तर हा जो खेळ आहे तुम्हाला जो दिसतो आहे हा आहे पापण्यांचा खेळ. म्हणजे त्या पापण्यांच्या खाली दडलंय काय असं आपल्याला शोधायचं आहे. म्हणजे समानार्थी शब्दांच्या वर पापण्या दिल्या, त्या पापण्याच्या आत काय दडलं आहे, विरुद्धार्थी शब्दांच्या वचन बदला, पारिभाषिक शब्द. आपण ते पापण्यांचा खेळ खेळणार आहोत आणि त्यात पापण्याच्या आत दडलंय काय हा खेळ खेळणार आहोत आणि त्यातून आपल्याला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वचन बदला, पारिभाषिक शब्द हे आपल्याला बघायचे आहे. तर ही सगळी दहाव्या वर्गाची मंडळी आहेत, अत्यंत हुशार मंडळी आमच्या शाळेची, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा मंगीची, ही आपल्याला उत्तरंसुद्धा सांगणार आहेत. त्यानंतर आपण दुसरा खेळ बघणार आहोत, लिंग ओळखा. तर या लिंग ओळखाच्या खेळाला नाव दिलं आपण तो ती ते. त्यानंतरचा खेळ आहे आपला की अचूक शब्द निवडा. आता अचूक शब्द निवडा याच्यामध्ये आपण काही बटणा दिलेल्या आहे प्रत्येक श शब्दाला आणि जो पर्याय योग्य असेल तो पर्याय जर आपण प त्या त्याची कड दाबली, बटन दाबली तर ह्या ज्या हे जे आपल्याला लाईट दिसत आहे ते लाईट लागणार आहे. त्यानंतर आपण खेळ बघणार आहोत शब्दांच्या अक्षरांपासून दोन अर्थपूर्ण शब्द लिहा. म्हणजे आपण या ठिकाणी काय केलं आहे की अनेक असे शब्द आहेत, पट्ट शब्दपट्ट्या बनल्या आहेत. त्या शब्दपट्ट्यातील अक्षरांपासून आपण अर्थपूर्ण असे दोन शब्द किंवा त्यापेक्षा अधिक शब्द तयार करणार आहोत. त्यानंतरचा खेळ आहे आपला प्रश्न तुमचे उत्तर माझे. वास्तविक कृती अशी आहे की शब्दसमूहांसाठी एक शब्द, म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झाल्यास की दर आठवड्याला प्रसिद्ध होणारे, त्याला आपण काय म्हणतो, त्याला म्हणतो आपण साप्ताहिक असं म्हणतो. तर या ठिकाणी आपण प्रश्न टाकायचा, प्रश्न टाकला की उत्तर आपोआप मिळते. चला आपण प्रयोग करून बघूया. प्रश्न जर इथे टाकला तर हा प्रश्न आहे, प्रश्न कोणता आहे, दर आठवड्याला प्रसिद्ध होणारे. चला हे बघा उत्तर आले आहे साप्ताहिक. तर या तर प्रश्न याला विचारायचा म्हणजे तो उत्तर देईल. अर्थातच हा सुद्धा अत्यंत मजेशीर खेळ आहे. तर आपण हे सगळे खेळ या इयत्ता दहावीच्या जी काही ही आमची मंडळी आहेत, हुशार मंडळी, त्यांच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. धन्यवाद.